नमस्कार, आज बनवूया पारंपरिक खुसखुशीत आणि गोड अनारसे. सर्वप्रथम मी इथे दोन ग्लास राशनचे तांदूळ घेतले आहेत. त्याला आता दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून तीन दिवसाकरिता डब्यात पाणी टाकून ठेवले आहे. प्रत्येक दिवशी हे पाणी आपल्याला बदलून दुसरे पाणी टाकून ठेवायचे आहे. आता तीन दिवसानंतर आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून एका चाळणीच्या साहाय्याने पाणी काढून घेऊ आणि आता हे तीन ते चार तासासाठी सुती कापडावर सुकवून घेण्यासाठी हवेमध्ये ठेवू. आता तांदूळ सुकले आहेत, याला मिक्सरमध्ये टाकून बारीक पीठ करून घेऊ. नंतर चाळणीच्या साहाय्याने याला छानसं चाळून घेऊ. आपण दोन ग्लास तांदूळ घेतले होते, तर त्यासाठी एक ग्लास साखर बारीक करून घेऊ व ती पण चाळणीच्या साहाय्याने चाळून घेऊ व या मिश्रणाला आपण चांगले मिक्स करू व याचे गोळे करून दोन दिवस आंबवण्यासाठी आपण याला डब्यात झाकून ठेवू. दोन दिवस झालेले आहेत, पाहू शकता मिश्रण चांगल्या प्रकारे तयार झाले आहे. प्लेटमध्ये काढून हाताच्या साहाय्याने आता आपण चांगले मळून घेऊ. तोपर्यंत आपण गॅसवर कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवू. हाताच्या साहाय्याने याला छानसा गोल आकार देऊन अनारसे तयार करू व वरून थोडीशी खसखस लावू आणि तेलामध्ये आता याला सोडू आणि याला चांगले तळून घेऊ. या प्रकारे आपण बाकीचे पण अनारसे तळून घेऊ. आपले सर्व अनारसे तयार आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान झाले आहेत. आवडल्यास नक्की ट्राय करा व लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.